मला माहिती आहे की तुम्ही ढोकळा खूप वेळा बनवतात, पण असा ढोकळा कधी नसेल बनवला. एकदम परफेक्ट जाळीदार. जर तुमचा ढोकळा व्यवस्थित फुलत नाही, खालून चिवट होतो, मधून कच्चा राहतो, तर आज मी तुमच्यासोबत ढोकळा बनवण्याची दोन ते तीन टिप्स शेअर करणार आहेत आणि तुमचाही ढोकळा छान जाळीदार आणि मार्केटसारखा ज्यूसी, तोंडात टाकताच विरघळणारा, खाताना घशात अडकणारही नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले घेऊया बेसन. आता बेसन घेताना एकदम बारीक दळलेले बेसन घ्यायचे. बेसन जेवढे बारीक राहिले तेवढे ढोकळा जाळीदार होतो. आता आपण घेऊ मेजरिंगचे कप. आता ढोकळा बनवत असताना मेजरिंग खूप महत्त्वाचे असते. तुम्ही सुद्धा मेजरिंग कपचाच यूज करा. जर तुम्ही अंदाजे ढोकळा बनवत असाल तर मग ढोकळा व्यवस्थित होणार नाही. तर मी मेजरिंग कप घेतले. मेजरिंग कपने मी दोन कप बेसन घेतले. बेसन कपमध्ये भरत असताना खूप जास्त दाबून भरायचे नाही, नॉर्मली भरायचे. तर दोन कप बेसन घेतले. आता आपल्याला हे बेसन गाळून घ्यायचे. एका चाळणीने मी गाळून घेणार आहे. आता बेसन गाळणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर आपण ढोकळ्यामध्ये ते बेसन छान मिक्स होत नाही, त्याचे गोळे गोळे राहतात. त्यामुळे बेसन गाळूनच घ्या. आता मी सर्व बेसन गाळून घेतले. आता यामध्ये घालूया वन टीस्पून मीठ आणि चार टेबलस्पून साखर. या ठिकाणी मी पिठी साखरचा वापर करते. तुम्ही सुद्धा पिठी साखरच वापरा, नाहीतर आपले साखरेचे प्रमाण कमी जास्त होते, त्यामुळे पिठी साखरचा वापर करा. त्यानंतर घालूया वन टीस्पून लिंबू पावडर. आता याला चांगले मिक्स करायचे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घालू शकता किंवा थोडेसे अद्रक असे किसून सुद्धा घालू शकता. आता आपण यामध्ये घालूया एक कप पाणी आणि याला चांगले मिक्स करून घेऊ. पाणी आपल्याला एक वेळा खूप जास्त घालायचे नाही आणि हे मिश्रण मिक्स करत असताना एकाच दिशेने फिरवायचे. बेसन आपण गाळून घेतल्यामुळे त्याच्या गुटाळ्या होत नाही आणि पटकन ते मिक्स होते, त्यामुळे बेसन आपण गाळून घ्या. तर अशा पद्धतीने मी छान मिक्स करून घेतले आहे. आता मी यामध्ये टाकते अजून दोन टेबलस्पून पाणी आणि सोबतच दोन टेबलस्पून तेल. आता पुन्हा याला चांगले मिक्स करायचे. तर मी यामध्ये एक कप पाणी सुरुवातीला घातले, नंतर न दोन टेबलस्पून पाणी आत्ता घातले. तुम्हाला थोडे एकाच चमचा जास्त लागू शकतं, कारण की हे तुमच्या बेसनवर डिपेंड असतं. दोन कप बेसनसाठी हे मेजरमेंट खूप परफेक्ट आहे आणि मेजरमेंट घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. असे पातळ बॅटर झाले पाहिजे, खूप जास्त घट्टही ठेवायचे नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही. आता आपण हे बॅटर दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. आता आपण घेऊया एक टीन. जर तुमच्याकडे केक बनवण्याचे टीन असेल तर घ्या, नाहीतर आपली एक साधे ताट घेतले तरी चालेल. तेलाने छान त्याला ग्रीस करून घ्यायचे.
आता मी घेतले स्टीमर, यामध्ये घालूया दोन ग्लास पाणी. पाणी थोडे जास्तच टाका, कारण ढोकळा तयार होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट लागतातच. पाणी कमी टाकले तर ढोकळा कच्चा राहतो. पाण्यामध्ये आपण अशी जाळी ठेवून पाहूया आणि आपले जो जो ढोकळ्याची टीन असणार आहे तो आपण ठेवूया, म्हणजे आपले स्टीमरमध्ये आपले टीन व्यवस्थित बसतोय का, त्याची वाफ बाहेर आली नाही पाहिजे. आता मी हे बॅटर दहा मिनिट भिजायला ठेवले होते. हे बॅटर छान असे हलवून घ्यायचे, खूप जास्त असे घट्ट ठेवायचे नाही. छान असे मिक्स केले की आता यामध्ये घालूया वन टीस्पून सोडा, त्यावर असे वन टीस्पून पाणी ॲड करायचे, कारण जो सोडा कुठे कोरडा राहिला नाही पाहिजे, बॅटर चांगले मिक्स झाले पाहिजे आणि याला पटकन एकाच दिशेने मिक्स करायचे. आता बघा बॅटर एकदम फुलून गेले. आता थोडाही वेळ न घालवता पटकन ग्रीस केलेल्या टीनमध्ये ट्रान्सफर करायचे आणि स्टीमरमध्ये ठेवायचे. आता वीस ते पंचवीस मिनिट ढोकळा छान बेक करून घेऊ. आता ढोकळ्यामध्ये सोडा घालण्याच्या आधी आपण पाणी उकळायला ठेवलेले असले पाहिजे, कारण आपल्याला ढोकळा लगेच स्टीमरमध्ये ठेवायचा असतो आणि मध्यम गॅसवर वीस ते पंचवीस मिनिट बेक करायचा. आता वीस ते पंचवीस मिनिट झाले, चेक करू ढोकळा शिजलाय की नाही. तर सुरीने आपल्याला ढोकळ्याला चेक करूया. तर सुरीला ढोकळा चिपकलेला नाही, तर ढोकळा पूर्ण शिजलेला आहे. आता याला पूर्ण गार करायला ठेवूया. तोपर्यंत आपण बनवूया तडक्याचे पाणी. सर्वात पहिले दोन चमचे तेल त्यामध्ये टाकायचे, मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की मग दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या, अशा कापून घेतल्या आहे. आता मिरच्या सुद्धा छान परतवून घ्यायच्या. मिरच्या परतल्या की त्यामध्ये घालायचं वन टीस्पून पांढरी तीळ घालायची आणि ती सुद्धा छान परतवून घ्यायची. आता सर्व मिश्रण चांगले परतल्या गेल्यावर आपल्याला एक कप भर पाणी घालायचे. आपण ढोकळ्याचे बेसन हे दोन कप घेतले, त्यामुळे आपण यामध्ये एक कप पाणी घालायचे, थोडे मीठ घालायचे आणि दोन टीस्पून साखर घालायची. साखर विरघळेपर्यंत आपण याला छान उकळवून घ्यायचे. आता ढोकळा पूर्णपणे थंड झाला आहे, छान असा फुलून वर आलेला आहे, सॉफ्ट पण झालेला आहे. याच्या अशा कडा सोडवून घेऊ आणि याला एका ताटामध्ये काढून घेऊ. कडा सोडवल्यामुळे ढोकळा तुटत नाही. ताटात काढताना हा ढोकळा व्यवस्थित निघतो, त्यामुळे कडा सोडवूनच घ्या. तर हे बघा, ढोकळा मस्त फुललेला आहे, खूप जास्त जाळीदार झाला आहे, कुठेही ढोकळा चिवट किंवा कच्चा नाहीये, छान जाळीदार स्पॉन्जी झालेला आहे. अगदी झटपट बनवून तयार होता. कुठल्याही ढोकळ्यापेक्षा खूप सोपा ढोकळा आहे हा. मी तुम्हाला एक एक पीस कट करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. तुम्ही जर छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेतल्या तर तुमचा पण ढोकळा असाच बनेल. फक्त मेजरमेंट खूप लक्षात घ्या. मेजरमेंटचे कपने आपल्याला ढोकळा व्यवस्थित बनल.
पाणी आणि बेसन इम्पॉर्टंट आहे. आणि बाकी मी सांगितले की सोडा टाकला की एकाच दिशेने पटकन चांगले मिक्स करायचे.
मिक्स
झाले की लगेच पाणी उकळत असलेल्या स्टीमरमध्ये आपण ढोकळा स्टीम करायला ठेवायचा. लक्षात घ्या, सोडा टाकण्याच्या आधी स्टीमरमधले पाणी हे उकळते असले पाहिजे, मगच ढोकळ्याचे बॅटर स्टीमरमध्ये ठेवा, त्याशिवाय ढोकळा फुलणार नाही. आणि वीस ते पंचवीस मिनिट ढोकळा छान शिजू द्यायचा. वीस ते पंचवीस मिनिट झाले की नंतर ढोकळा चेक करायचा. तर ढोकळा बघू शकता किती छान मस्त जाळीदार मऊ झालेला आहे. तडक्याचे पाणी टाकायचे, वरून कोथिंबीर ॲड करायची आणि खोबरा किसून सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. परफेक्ट मार्केटसारखा ढोकळा घरच्या घरी तयार होतो. एकदा नक्की करून बघा. आणि हो, मेजरमेंटचे कप खूप इम्पॉर्टंट आहे. मेजरमेंटच्या कपनेच बनवा, नाहीतर ढोकळा व्यवस्थित होत नाही. तर हे बघा किती छान ज्युसी, सॉफ्ट आणि जाळीदार झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
धन्यवाद.